संघाचा विजय असो. धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा विजय असो. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा विजय असो. धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा विजय असो. चुकीच्या पद्धतीने गुन्हा नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. चुकीच्या पद्धतीने गुन्हा नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. हम सब एक है. हम सब एक है. धाराशिव जिल्हा तलाठी संघटनेचा विजय असो.
त्यांना कुठल्या तरी एकाच बाजूने निर्णय देतो. एका बाजूने निर्णय दिला हा द्वेष मनात धरून एखाद्याने गुन्हा नोंद करणं हे खरोखरच चुकीचं आहे. असे जर प्रकरणं होत असतील तर खरोखर शासकीय नोकरी करणं हे अतिशय कठीण होणार आहे. त्यामुळे आमची सध्या एकच मागणी आहे की हा जो गुन्हा नोंद झालेला आहे तो गुन्हा रद्द करण्यात यावा आणि ज्यांनी गुन्हा नोंद करून घेतला आहे त्यांना त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
इथं आंदोलन करतायत. आपले सध्याच्या कामकाज स्थगित केलेलं आहे का तुम्ही सध्या शेतकऱ्याचं कामकाज करत आहे?
नाही, आमचं कालपासून काल एक दिवसीय धरणे आंदोलन होतं आणि आजही आजही आमचं धरणे आंदोलन चालूच आहे आणि जोपर्यंत आमचं आम्हाला न्याय मिळणार नाही किंवा जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे.
शेतकऱ्याच्या कामासाठी तुम्ही जे काय मागण्या असतात शेतकऱ्याच्या, ते तुम्ही त्यांची कामं पूर्ण करणार का? जोपर्यंत तुमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याची मागण्या कामाचे स्थगिती देणार आहेत का?
शेतकऱ्यांचे जे काही कामं असतील ते कामं म्हणजे हे करणं म्हणजे थांबवणं हे आमच्या मनातून खरोखरच नाही बरं का. पण आता आमचाही नाविलाज आहे, कारण असं म्हणजे आम्ही काम करत असताना कुठंतरी आमचंही नाही का आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ना. दोन्ही ह्याच्याकडून आता जो फेरफार झाला आहे त्याचा दोन्ही बाजूने निकाल नाही लागू शकत, कुठल्याही एकाच बाजूने निकाल लागतो. म्हणजे हे असे काम करत असताना कुठंतरी आम्हालाही ह्याच्या बाजूने कायद्याच्या बाजूने चालावंच लागतं. त्याच्यामुळं आम्ही आमची हे मागणी मान्य जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही सध्या काम बंद आंदोलन आमचं चालूच राहणार आहे.
एका शेतकऱ्यामुळं हजार शेतकऱ्याचं वाटोळ होतंय असं आमचं एक म्हणणं आहे पत्रकार बांधवाचं. तुम्ही त्या एका शेतकऱ्याने तुमच्यावर आमच गुन्हा दाखल केलेला आहे, त्या गुन्ह्याचा पूर्णपणे निकाल लागत नाही तोपर्यंत कामकाज करणार नाही. जर आता सध्याची खरीप पेरणी झालेली आहे, विम्याचे कागदपत्र लागणार आहेत, त्या संदर्भात काय सांगू इच्छिता आपण?
खरोखरच आमच्या मनामध्ये एखाद्या म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं ही मुळीच भावना नाही. आम्ही नेहमी शेतकऱ्यांचे काम करण्यासाठी किंवा त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमी तत्पर चोवीस तास तत्पर असतो. पण आमचा आमचाही सध्या नाविलाज आहे, त्याच्यामुळं आम्ही सध्या काम बंद आमचं चालूच आहे.
आपलं धरणे आंदोलन कालपासून चालू आहे, तेवीस पासनं. आपली प्रमुख मागणी काय आहे? आणि काल पण आपण सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यावर झालेला अन्याय आहे तो जोपर्यंत गुन्हा मागे घेतला जात नाही तोपर्यंत आपल्याला शासनाकडून काय प्रतिक्रिया आली आतापर्यंत?
आपलं हे काम बंद आंदोलन हे आपले मंडळ अधिकारी श्री दिनेश बहिरमल यांच्यावर जो अन्यायकारकरित्या जो गुन्हा नोंद झालेला आहे त्याच्या संदर्भात आहे. याच्यामध्ये आम्ही काल पण या ठिकाणी निवेदनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा माननीय पोलीस अधीक्षक मॅडम असतील यांच्याकडे आम्ही एकच त्यांना कळवलेलं होतं की जोपर्यंत आमच्या मंडळ अधिकारी दिनेश बहिरमल यांच्यावर नोंद नोंदवलेला गुन्हा रद्द केला जात नाही किंवा त्यांचं गुन्ह्यामधून नाव कमी केलं जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच कायम चालू ठेवू. आज सकाळीच आम्ही एस पी मॅडम असतील किंवा जिल्हाधिकारी महोदय असतील यांनी चर्चेसाठी आम्हाला बोलवलेलं होतं. त्या ठिकाणी अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे, परंतु कुठलंही ठोस लेखी आश्वा लेखी त्यांनी दिलेलं नसल्यामुळे आणखी आमचं काम बंद आंदोलन या ठिकाणी चालू आहे.
जे आता तुम्हाला भेट झाली त्यांच्याशी, जिल्हाधिकारी आले असेल किंवा पोलीस अधीक्षक असतील त्यांच्याशी तुमची चर्चा झाली तरी पण तुम्हाला सकारात्मक उत्तर भेटलेलं नाही. मग आता तुमच्या क- तुमचं म्हणणं काय आहे, जोपर्यंत तुम्हाला लेखी म्हणणं भेटत नाही तोपर्यंत तुमचं?
सकाळी झालेल्या चर्चेमधून अतिशय सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आता दुपारी परत अजून त्यांचं या ठिकाणी चर्चेसाठी त्यांनी आम्हाला बोलवतील अशी आशा आहे. दुपारी जर त्यांची आणि आमची जर सकारात्मक चर्चा झाली आणि ठोस निर्णय त्या ठिकाणी त्यांनी जर आम्हाला लेखी दिला किंवा त्या ठिकाणी ठोस असं आश्वासन आम्हाला जर दिलं तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या कामबंद आंदोलनावर योग्य तो निर्णय आम्ही पुढील जिल्हा संघटना याच्यावर घेण्यात येईल.
जर नाही घेतलं तर त्यांनी ठोस नाही पाऊल उचललं गेलं तर त्याच्यानंतर काय पुढली प्रक्रिया काय असेल आपली?
या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय हे प्रकरणाच्या गांभीर्याला ओळखून त्यांची आणि आमची अतिशय सकारात्मक चर्चा या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या चर्चेतून किंवा त्यांच्या आश्वासनातून एक निश्चित आहे की ते या ठिकाणी चांगला एक तोडगा या ठिकाणी निश्चित मार्ग या ठिकाणी काढतील किंवा त्या एस पी मॅडमना सांगून या ठिकाणी व्यवस्थितपणे याच्यातून मार्ग काढतील. पण जर समजा याच्यामध्ये जर कुठलाही मार्ग नाही निघाला तर आम्ही निवेदन दिल्याप्रमाणे आमचं काम बंद आंदोलन हे बेमुदत आहे. त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. जर नाही मिळाला तर आमचं काम बंद आंदोलन या ठिकाणी चालू राहील.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृह खातं त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा आपली?
या ठिकाणी सर्वप्रथम गृह विभागाकडून एकच अपेक्षित आहे की त्या ठिकाणी कुठलाही एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यावर गुन्हा नोंद करत असताना त्यांनी या प्रकरणाची चौकशी किंवा या ठिकाणी पूर्व चौकशी करणं अपेक्षित होतं. त्याच्या त्यांनी कुठलीही पूर्व चौकशी न करता किंवा एक आकसबुद्धीनं हा या ठिकाणी गुन्हा नोंदवलेला आहे. तर या ठिकाणी आमची सर्वांची एकच भावना आहे की या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्यावर गुन्हा नोंद करताना त्यांनी एकतर सर्व चौकशी करून करण्यात यावा, त्या ठिकाणी कुठला दोषी कर्मचारी असेल तर त्याच्यावर योग्य त्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करून त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात यावा. असं कुठलीही काही गडबड न करता किंवा कुठल्याही प्रकारचं कुठलीही पूर्व चौकशी न करता गुन्हा नोंद केल्यानंतर या ठिकाणी एखाद्या निष्पाप किंवा कुठलाही दोष नसणाऱ्या कर्मचाऱ्याला विनाकारण त्याच्या कुटुंबाला असेल, त्याला स्वतःला असेल, त्याला विनाकारण शारीरिक, मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक भार या ठिकाणी त्यांच्या विनाकारण एका चुकीमुळे भोगावा लागू शकतो.